पिंपळगाव परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. आता आपल्या पिंपळगाव शहरात लेटेस्ट व्हरायटीचं फर्निचर प्रदर्शन सुरू करण्यात आलंय. तब्बल वीस टक्के डिस्काउंट या ठिकाणी देण्यात आलाय आणि तीन वस्तू घेतल्यास पाच टक्के डिस्काउंट अतिरिक्त. शिसम लाकडापासून बनवलेलं नक्षीदार आणि विविध प्रकारचं फर्निचर या ठिकाणी विक्रीसाठी असून महाराजा sofa, dining table, double bed, divan cushion, dressing table, rocking chair, corner stand, relax chair, L E D table, चहा टेबल आणि बरेच काही. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा. सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव Baswant. कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यानं आत्महत्या केली असून त्यावर नाशिक जिल्हा शेतकरी कष्टकरी संघर्ष समितीनं आक्रमक भूमिका घेतली आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये असलेल्या जायगाव येथील शेतकरी संपत श्रीरंग गीते यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. दरम्यान आत्महत्या केलेल्या गीते कुटुंबाची नाशिक जिल्हा शेतकरी कष्टकरी संघर्ष समितीनं शेतकऱ्याची आत्महत्या ही बा कर्जबाजारीपणातून झाल्यानं या शेतकऱ्याची कर्जवसुली त्वरित थांबविण्यात यावी, तसेच नाशिक जिल्ह्यातील अशा प्रकारे कुठे सक्त वसुली होत असल्यास ती पण थांबवण्यात यावी अशी मागणी केली आहे. गणपत गीते, राम मोरे, बाजीराव शिंदे, जयराम मोरे, संजय झालटे, खंडेराव मोगरे, बाळासाहेब मुरकुटे, बाळासाहेब चौधरी यावेळी उपस्थित होते.
आज आमच्या एक शेतकरी बांधव त्याने आत्महत्या केली जायगाव येथे. संप संपतराव कैलासवासी संपतराव गीते, वय वर्ष पंचेचाळीस सेहेचाळीस, यांनी आत्महत्या केली. त्यांच्या दुःखात सहभागी व्हायसाठी, त्यांच्या कुटुंबाला धीर द्यायसाठी आम्ही गेलो.
तिथं जाऊन तुम्हाला काय समजलं?
आम्हाला असं समजलं का सदर शेतकऱ्याकडे आज पाण्याची परिस्थिती खूप गंभीर आहे, परंतु त्याची पाण्याची परिस्थिती आणि ही कुटुंबाची झालेली आर्थिक वाईट परिस्थिती यामुळे त्याचं कर्ज वसुली किंवा त्याच्या हात उसनवारी वसुली काही लोकांनी थांबवायला पाहिजे होती. पण तिथे असलेली सोसायटी, आम्हाला जे सांगितलं कुटुंबियांनी, तिथल्या सोसायटी आणि तिथले कोणीतरी खाजगी सावकार यांच्याकडून घेतलेले पैसे यांनी त्या माणसावर खूप दबाव टाकला. त्यामुळे त्यांना ते अत्यंत त्यांच्या मनात व एक प्रकारे तोल गेला म्हणता येईल किंवा त्यांच्या मनावर खूप मोठा दबाव आला. त्यामुळं त्यांनी जीवाचं भलंबुरं करून घेतलं.
शेवट तुम्ही आता काय पाऊल उचलणार?
आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातील सर्व जेवढे असतील खाजगी किंवा नोंदणीकृत सावकार किंवा बँका, पतसंस्था यांना आम्ही असा इशारा देतो का इथून पुढं जर जिल्ह्यातील शेतकरी किंवा कुठलाही मध्यमवर्गीय किंवा कुठल्याही कष्टकऱ्याला जर जाचक वसुलीच्या कारवाया किंवा वसुली संदर्भात काही जर केलं आणि त्या शेतकरी का कष्टकऱ्याचे जर जीवाला भरभुरं झालं त्याच्या कुटुंबियात, तर आम्ही त्या लोकांवर डायरेक्ट कारवाई कारवाई किंवा आमचा जर जीव जात असेल तर आम्ही त्यांच्या जीवाला जीवच घेणार. भले आम्ही पैसे गोळा करून त्यांना देऊन टाकणार कर्ज, ज्या काय कोणाच्या हातून असेल, पण आम्हाला जीवाला जीवच पाहिजे.
Baswant N H three Digital, Sinnar.